नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, ही आनंदाची बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, सरकार 5 नोव्हेंबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता जमा करेल. तर मित्रांनो, आता हा पाचवा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते आपण या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर बघा मित्रांनो, आता लाभ घेण्यासाठी नवीन नियम लागू झाले आहेत. तर बघा, नमो शेतकरी योजनेसाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या कार्यक्रमाअंतर्गत फक्त राज्यातील शेतकरी अर्ज करू शकतील. शेतकऱ्याला त्याची जमीन असली पाहिजे. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याने महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, 5 नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार. बघा मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेद्वारे 3 हप्त्यामध्ये एका वर्षामध्ये 6000 रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना 18 हप्त्याची रक्कम मिळाली आहे. PM किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता 5 नोव्हेंबरला मिळू शकतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळू शकतात. तर मित्रांनो, 5 नोव्हेंबरला 4000 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, याचबरोबर सरकारने केंद्राच्या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. त्या योजनेतून वार्षिक यापूर्वी शेतकऱ्यांना 5 हप्त्यामध्ये रक्कम देण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात या योजनेचा हप्ता मिळण्यास ते देखील 2000 रुपये असे एकूण शेतकऱ्यांना किंवा शेतकरी महिलेला 4000 रुपये मिळतील. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 5 नोव्हेंबरला 4000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन योजनांचे पैसे वितरित होणार आहेत. एक म्हणजे PM किसान योजना आणि दुसरी म्हणजे Namo Shetkari Yojna. या दोन्ही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.